छोट्या गावाजवळच्या दुसऱ्या एका गावात एक मोठा पशुमेळा भरला होता, ज्यामध्ये लोक सर्व प्रकारची प्राणी खरेदी आणि विक्री करण्यासाठी आले होते. गावातील एका माणसाकडे गाढव होते. तो ते विकण्यासाठी निघाला. तो माणूस आपल्या मुलाला आणि गाढवासोबत पायी चालत होता. तर काही अंतरावर त्यांना तलावाच्या काठावर काही महिला कपडे धुत असताना दिसल्या. त्या महिला एकमेकांना म्हणू लागल्या होत्या, काय मूर्ख आहे हा माणूस जो आपल्या मुलाला चालवत आहे. त्याला गाढवावर बसवलं असतं तर बरं झालं असतं. त्या महिलांचे आवाज पुरुषाच्या कानापर्यंत पोहोचत होते. तर ती व्यक्ती विचार करू लागली की या बायकांचे म्हणणे अगदी बरोबरच आहे आणि तसंही मी आज गाढव विकणारच आहे. तोपर्यंत तर माझा मुलगा त्यावर स्वार नक्कीच होऊ शकेल. त्यांनी आपल्या मुलाला गाढवावर बसवले. गाढवावर स्वार होऊन मुलगाही खूप आनंदित झाला आणि काही वेळ चालल्यावर एक वृद्ध व्यक्ती पुढे जाऊन त्यांना दिसली. त्याच्याकडे बोट त्यांच्याकडे पाहून तो आपापसात म्हणत होते, त्यांच्याकडे बोट दाखवत बोलत होते, या मुलाला आपल्या म्हाताऱ्या वडिलांबद्दल आदरच नाही. तो स्वतः गाढवावर बसला आहे आणि त्याचे म्हातारे वडील मात्र चालत आहेत. या गोष्टी त्या व्यक्तीपर्यंत पोहोचत होत्या. ती व्यक्ती विचार करू लागली, हे लोक अगदीच बरोबर बोलत आहेत. माझ्या मुलाने माझा आदर केला पाहिजे. मग काय, तो त्या मुलाला गाढवावरून उतरवतो आणि स्वतः त्यावर स्वार होतो आणि दुसऱ्या गावच्या दिशेने निघून जाण्यासाठी तयार होतो. वाटेत काही तरुण क्रिकेट खेळत असताना दिसतात. आम्ही चालायला सुरुवात केलेली असते. तेही आपापसात बोलू लागतात, हा असा कसा बाप आहे जो आपल्याच मुलाला पायी चालवत आहे आणि स्वतः मात्र गाढवावर स्वार होऊन चाललेला आहे. हे त्या व्यक्तीच्या कानातही घुमत होते. ती व्यक्ती स्वतःच गाढवावरून खाली उतरते आणि त्यांचा मुलगा पुन्हा गाढवावर बसतो. वाटेत अशीच काही माणसे भेटेपर्यंत हे काही काळ असंच चालू राहतं. जे आपापसात बोलत होते, असे कसे आहेत हे लोक, त्या गरीब असहाय्य गाढवाचा फायदा घेत आहेत. यावेळी मात्र त्याला त्या व्यक्तीला खूप जास्त राग येऊ लागतो. तरीही तो आपल्या मुलाला गाढवावरून उतरवतो आणि आपल्या मुलाला दोरी आणि काट्या आणायला देखील सांगतो. ते दोन्ही गाढवांचे पुढचे पाय व मागचे पाय एकत्र बांधतात आणि काठीच्या साह्याने वडील स्वतःच गाढवाची खूप जास्त धुलाई करतात. ते मग ते वाटेत येणारे सगळे लोक त्यांच्यावर हसायला लागतात. काही अपशब्द, वाईट शब्द बोलायला लागतात आणि यावेळी ती व्यक्ती पूर्वीपेक्षा अधिक जास्त संतप्त होते.
तरीही यावेळी इतर लोक काय बोलतात याकडे त्यांचे लक्ष नव्हते. फक्त ते चालत राहिले, कारण त्यांना पोहोचायला अजून बराच वेळ अंतर बाकी होते. तिकडे जाण्यासाठी दोघांना आधी नदी पार करावी लागणार होती. दोघेही गाढवासोबत पूल ओलांडत होते तेव्हा अचानक गाढव चिडले आणि पाय मोकळे करण्याचा प्रयत्न करू लागले. गाढवाच्या या प्रयत्नात तो उडी मारून नदीत पडला आणि गाढव लगेच मरतो आणि वडील आणि मुलगा यांच्या हाती काहीच लागत नाही. आता मात्र दोघांनाही पश्चाताप होऊ लागतो आणि ते निराश होऊन रिकाम्या हातानेच घरी परत येतात. तर यावरून हे लक्षात येतं की जीवनात पुढे जायचे असेल तर, प्रगती आणि यशस्वी व्हायचं असेल तर लोक काय म्हणत आहेत व काय नाही याकडे अजिबात लक्ष देऊ नका, नाहीतर त्यांचे दुष्परिणाम हे आपल्याला सहन करावे लागतात. आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.